राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. हायकोर्टाच्या आदेशानुसारच खारघर टोल नाक्यावर वसुली, चंद्रकांत पाटील. दर्पणदिनी पत्रकारांचा सत्कार, उस्माननगर पोलीस ठाण्याचा नव्याने उपक्रम. सुधारित मुस्लिम आरक्षण विधेयक विधिमंडळात लवकरात लवकर मंजूर करावेत, एम I एमची मागणी. महाविद्यालयीन युवकांसाठी नांदेडमध्ये जिल्हास्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व स्पर्धा संपन्न. येवती येथे वार्षिक संजीवनी समाधिकाल महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताहास उत्साहात प्रारंभ. आता बातमीपत्र विस्ताराने. हायकोर्टाच्या आदेशानुसारच खारघर टोल नाक्यावर टोल आकारणी सुरू केली असल्याचं स्पष्टीकरण सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं आहे. नवी मुंबईतला खारघर टोल नाका सुरू केल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त झाल्याने त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. खारघर टोल नाका बंद करणार असं नितीन नितीन गडकरी कधीच बोलले नसल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले आहे. त्याचप्रमाणे स्थानिक रहिवाशांना टोलचा भुर्दंड पडू नये याची काळजी घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. अवजड वाहनाकडून अधिक टोल आकारून चारचाकी वाहनांना यातून वगळता येईल का याचीही चाचपणी सुरू असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे कमी दर असलेल्या टोल नाक्यावर वसुली होऊ नये याबाबतही विचार सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. कलंबर उस्माननगर येथील पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी मंगळवारी दर्पण दिनाचे औचित्य साधून उस्माननगरसह परिसरातील पत्रकारांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी श्री उनवणे यांनी पत्रकार हा समाजात राहून विविध विषयांचा बारकाईने विचार करतो, त्याने समाजजीवन सुसह्य होण्यासंबंधी उपयुक्त सूचना देण्याची आवश्यकता असते असे सांगितले. यावेळी गणेश लोखंडे, विठ्ठल ताटे, मारुती डांगे, गणेश ढेपे, संजय देशमुख, उत्तम हंबर्डे, शिवकांत डांगे, माणिक भिसे, सूर्यकांत माली पाटील, बापूराव वाघमारे, विठ्ठल कत्रे या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नव्याने पोलीस उपनिरीक्षकपदी आलेले प्रवीण देशमुख यांचा परिचय करून स्वागत करण्यात आले. मराठा आरक्षणाचे विधेयक दिनांक तेवीस डिसेंबर चौदाला विधानसभेत मंजूर झाले.
वास्तविक पाहता मराठा व मुस्लिम आरक्षणाचे अध्यादेश सोबतच होते. दोन्ही समाजाच्या आरक्षणाच्या अध्यादेशाचे विधेयकात रूपांतर करून सोबतच व्हावयास पाहिजे होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले आहे की कायदेशीर सल्ला देऊन मुस्लिम विधेयकांवर कृती करण्यात येईल. आमच्या आपल्या आश्वासनावर पूर्ण विश्वास, सबका साथ विकास. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या घोषवाक्यावरही आमचा पूर्ण विश्वास आहे. परंतु मुस्लिम आरक्षणाचे विधेयक मराठा आरक्षणापासून वेगळे करून फक्त मराठा आरक्षणाचेच विधेयक मंजूर झाल्यामुळे मुस्लिम समाजात विशेषतः युवकांमध्ये संभ्रम व अस्वस्थता निर्माण झाली आहे. मुस्लिम समाजातील ज्या मागास घटकांना हे आरक्षण देण्यात आले आहे ते मुस्लिम मागास घटक खऱ्या अर्थाने या आरक्षणासाठी पात्र आहेत. मुस्लिम नागरिकांचे शासन दरबारी हे निवेदन आहे की सुधारित मुस्लिम आरक्षण विधेयक लवकरात लवकर विधिमंडळात मंजूर करावा व न्यायालयाने त्याचा पाठपुरावा करावा, अशी विनंती विनोदजी तावडे, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्याकडून करण्यात आली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यात स्वच्छतेची लोकचळवळ निर्माण होण्यासाठी स्वच्छता मोहिमेत महाविद्यालयीन युवकांना सहभागी करून घेण्यासाठी नांदेड जिल्ह्यात महाविद्यालयीन युवकांसाठी तालुकास्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेतून कनिष्ठ व वरिष्ठ गटातून प्रथम व द्वितीय क्रमांक मिळविलेल्या युवकांसाठी आज दुपारी स्पर्धा घेण्यात आल्या. जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी दहा वाजता जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्या. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई आनंद गुंडेले यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले असून अभिमन्यू काळे, उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे, अर्थ व बांधकाम सभापती दिनकर दहिफळे इत्यादींची उपस्थिती होती. मुखेड तालुक्यातील श्री क्षेत्र येवती येथील श्री सद्गुरू नराश्याम महाराज उपस्थितीत मठ संस्थान येथे वार्षिक संजीवनी समाधिकाल महोत्सव अखंड हरिनाम सप्ताहास मंगळवार दिनांक सहा डिसेंबर रोजी विविध धार्मिक उपक्रम उत्साहात प्रारंभ झाला आहे. सद्गुरू नराश्याम महाराज यांच्या उपस्थितीत धार्मिक सोहळा करण्यात आला आहे. या सप्ताहात नित्यरोज समाधी, रुद्राभिषेक, नामजप, अनुष्ठान, गुरुचरित्र पारायण, नराश्याम स्तोत्र, गुरुमहिमा, संगीत गाथा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, संगीत गाथा भजन, नराश्याम स्तोत्र, गुरुमहिमा ही कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमात ब्रह्मानंद महाराज आळंदीकर, संभाजी महाराज बिजलगावकर, तुकाराम महाराज मंडगीकर, बालाजी महाराज नांदेडकर, गंगाधर महाराज वसूरकर, राजेश महाराज गुंजरेकर यांची कीर्तन होणार आहेत. सप्ताहातील कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन बाळू महाराज जोशी येवतीकर व ग्रामस्थांनी केले आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. हायकोर्टाच्या आदेशानुसारच खारघर टोल नाक्यावर वसुली, चंद्रकांत पाटील. दर्पणदिनी पत्रकारांचा सत्कार, उस्माननगर पोलीस ठाण्याचा नव्याने उपक्रम. सुधारित मुस्लिम आरक्षण विधेयक विधिमंडळात लवकरात लवकर मंजूर करावेत, एम I एमची मागणी. महाविद्यालयीन युवकांसाठी नांदेडमध्ये जिल्हास्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व स्पर्धा संपन्न. येवती येथे वार्षिक संजीवनी समाधिकाल महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताहास उत्साहात प्रारंभ. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार बातमी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.